मला जाम आनंद होतोय. आता गणपती येणार आहेत काहीच महिन्यात, म्हणजे पुढच्या महिन्यानं गणपती बसणार, आपले बाप्पा येणार. तुम्ही खेळत असाल तर तुम्ही तुम्हाला तरी चांगला वाटतो का मला सांगा. हा, आपले बाप्पासमोर कधी पत्ते खेळतात का? हा, मला तर वाटतं भावांनो इथं ना एक एक टप्प्या टप्प्यामध्ये पाऊस पडतंय, एकच ढग इकडून तिकडून फिरतंय त्या डोरेमॉनच्या गॅजेट सारखा. मला भांडणं आवडत नाही ॲक्च्युली, तुम्हाला सांगतोय खरंच, मला भांडणंच नाही आवडत. सिमरन, सद्दाम आणि अजय, ये भाई तुम्ही तिघांना आहे ना, तुम्ही तिघा साईडला व्हा, मला पुढे जाऊ द्या, मला पहिली प्रायोरिटी दिली पाहिजे तुम्ही, मला पुढे जाऊ द्या. मी ब्लॉगर आहे. मला घाट सेक्शन गो स्लो, म्हणजे घाट सेक्शन चालू झालाय, एकदम आरामान नका जाऊ, पका सुसाट जावा. त्याच्या गावाने कॉलेजला सुट्टी मारून आलेत काय तुम्ही? तुमच्या घरच्यांनाच दाखवत आहे व्हिडिओ. थांब आता मी पण नो, हा नजारा बघा काय येतो आईच्या गावान, तर मी यारा झालो. हो बघ माकर, ए भाई काय बोलतस?
मी हपापतोय ते माहिती आहे, म्हणजे मी ॲक्टिंग करतोय आणि मी ओरिजिनली थकलं नाही हे मला तर माहिती. एक गोष्ट आहे मात्र, मी जेव्हा पण इथं येतो ना, मी माझं काय ना काहीतरी गमावतो.
का पलत जाणार आहे मी, तुम्हाला डायरेक्ट तिकडच भेटतो आता. इकडे मी डायरेक्ट कॅमेराच बंद करतो. चला, बारीक झालाय निघायचा, चला निघायचा का भाई? बीड़ी पीना अच्छा नहीं रहता है क्या? पाप ना फुफ्फुस को ये होता है बीड़ी से, पीने का नहीं, पाप लगता है वो, पीने का नहीं कभी. चलो च्या गावान ते पण बोलतील मला काही यारा माणूस आहे काय हो, पण मी त्याला चांगला संदेश देऊन गेलो, एक बीडी नाही प्यायची, smoking is injuries your health. आपण निघलोय आता. फारच या पावसाने रस्ता ओला गेला रे, मग भीती वाटतंय मला ब्रेक मारायला. हे बघ, आणि यो रस्ता ना खडी खडी आहे रस्त्यान, पक्का मला तर वाटतं इथं स्लिप व्हायचे चान्सेस असतात, म्हणून मी जातोय स्लोच जातोय. मगासपासून मी स्लोच येते, पण आपलं गायकवाड बंधू पुढे गेलो. चला काय विषय नाही, आपण पण जाऊ हळूहळू, आपण जाणार आज, जाऊनच राहणार आपण, आपले बाप्पाला भेटूनच येणार आपण. बहिणा मला जाम आनंद होतोय, आता गणपती येणार आहेत काहीच महिन्यात, म्हणजे पुढच्या महिन्यानं गणपती बसणार, आपले बाप्पा येणार आपले भेटीसाठी ना, दहा दिवस आपल्यासोबतच असणार, जाम मजा येईल. नुसते पत्ते बित्ते, अरे शी, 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 पत्ते बित्ते कुठं आईच्या गावात येरा बिरा झाले का रे? पत्ते बित्ते नाही खेळायचे बाप्पांच्या समोर न, काय ते जुगार बिगार. हा, ते जुगार बिगारी जुगारी खेळता आणि ते मंडल मिंडलमध्ये त्या लोक कसा ते चांगला वाटतंय का त्या- त्यांना तरी चांगला वाटतंय का? मला एक सांगा, तुम्ही खेळत असाल तर तुम्ही तुम्हाला तरी चांगला वाटतो का मला सांगा. हा, आपले बाप्पासमोर कधी पत्ते खेळतात का? हा, ते जुगार बिगार काय ते एकदम असा काय करून ठेवलाय लोकांनी काय माहित, आता आपला कुठे देऊन ठेवलाय देश लोकांनी आपल्या त्या गावात. पत्ते बित्ते बंद केलं पाहिजे भावांनो. हा, काय ते चांगलं वाटतंय का तुम्हाला? अरे मस्त गाणी बिणी लावायची, भजन बिजन करायची आपल्या बाप्पांची. ए पार्वतीच्या बाला तुझ्या पायात वाला, पुष्पहारांच्या घातल्यात माला, ताशाचा आवाज तारारा झाला रे गणपती माझा नाचत आला. अशी गाणी बिणी बोलायची ना, भजन बिजन, हे असं माझे एन्जॉय करायचा. काय ते जुगार बिगार मध्ये काय ठेवलाय, काय बोलणार आता तुम्हाला मी. हा चला आता आपलं जाऊ. आपण आलो आता नेरलमध्ये पोचलो वाटतं. ही बघा पिकनिकची गाडी, यांना आपण मगाशी ओव्हरटेक केलता, आता परत ते मागं आले, ते पुढे गेले आपल्या, आपण परत मागं जाऊ. चला या तुम्ही आरामात, मी जातोय पुढं, मला जाम घाई आहे, तुम्हाला सांगितलं नाही मगाशी. या बघा इथं पण पाऊस नाही पडला वाटतं, इथं बघा सुका आहे, पडून गेलाय वाटतं मगाशीच. मला तर वाटतं भावांनो इथं ना एक एक टप्प्या टप्प्यामध्ये पाऊस पडतंय, एकच ढग इकडून तिकडून फिरतंय त्या डोरेमॅनच्या गॅजेट सारखा. डोरेमॅनच्या गॅजेट नाही काय असतात ते, नोबिताला देता येतो, हे घे तू, तुला पाऊस नका इथं इकडं ते हे कर, तुला पाऊस इकडं पाहिजे ते तिकडं तो घे, घेऊन फिर, असा तो ढग फिरतोय इकडून तिकडून. बाबा तर डोरेमॉन मला तर वाटतं रियालिटीमध्ये आलाय इथं. ए भाई छोटा ती साईडला हो, चल अनुजा, ए अनुजा साईडला हो, अनुजा साईडला हो, चल मला पुढं जाऊन दे. तुझ्या बाईनं लई मारीन ना का, कत्ते असा मारीन ना जाम तुला लाल करीन डायरेक्ट. ए साईडला हो चल छोटा हाती. त्या आईच्या गावात तर माझ्या इकडं आता मॅरेज दूर नाही का, माझ्या बाजून लांब जायचं काय, मला घाबरायचा पक्का. हा यो बघ, यो रिक्षावाला बघ कुठं पण थांबताना रे पॅसेंजर दिसल्यावर पाठे बघ बघा ना जरा, मागं पुढं बघत नाही ना काय नाही, ठोकल्यावर मग बरोबर येताना मग मग भाई मला काही विषय नाही, ठोकला बिकला तर मी तुला भरून देणार, मी काय तुझ्याशी भांडत नाही बसणार, मला भांडणं आवडत नाही ॲक्च्युली. तर मला सांगतंय खरंच, मला भांडणंच नाही आवडत. काय झालं की मस्त हसायचा, एकदम अशी स्माईल द्यायची, विषय मिटून टाकायचा. तर जास्तच बोलत असेल पुढचा तर मग त्याला बोलायचं भाई मी तुला भरून देतोय, काय ते असेल तर पैसे बिशे माझा नंबर घे, मी तुला सगळा भरून देतोय, पण तू माझ्यावर उडू नको जास्त. हा जरा वातावरण चांगलं आहे यो, इथं पाऊस नाही, जरा मज्जा येईल जायला, ट्रेक करायला मज्जा येईल. इकडं कसा छोटासा ट्रेक आहे ना रे, पटरीवरून चालत जायला लागतंय पंचवीस तीस मिनटं, जास्तीत जास्त मला वीस मिनटं लागतील. मी पक्का फास जाणार बघा तुम्ही, पक्का फास जाणार ना पटरीवरून असा. लगेच दर्शन घेऊन तिथं बसतो मस्त मस्त पाच दहा मिनटं, जरा मन प्रसन्न न लगेच निघणार तिकडून मी. आता इकडूनच्या इकडूनच्या आहे ना चांगला असा मस्त घाट चालू होणार आहे. मी बघितलं असेल माझ्या ब्लॉगमध्ये, जांभेला आलोय मी इथं. काय करू भावांनो, आता या जागेवरून माझ्या काहीतरी नाता जुरलाय असं वाटतंय मला, नक्कीच जुरलाय वाटतं. ये धांग धांग का धंग.
ये भाई सिमरन आणि सद्दाम आला आता. सिमरन, सद्दाम आणि अजय. ये भाई तुम्ही तिघांना आहे ना, तुम्ही तिघं साईडला व्हा, मला पुढे जाऊ द्या. मला पहिली प्रायोरिटी दिली पाहिजे तुम्ही, मला पुढे जाऊ द्या. मी ब्लॉगर आहे, मला पुढे जाऊन द्या, तुम्ही मागं जावा. हा साईड दे चल बाबा. यो कोण घुसतो पाटील? च्या आईला कसं काय घुसला? थांब आता मी दाखवते तुला. अरे माझ्याकडे हे नाही म्हणून काय, आत्ता दाखवते मी बघा. हे बघा भावांनो, आता मस्त घाट चालू होईल. घाटावरची आपण मस्त मजा करू. या बघा एका झाला घाट चालू. घाट सेक्शन गो स्लो, म्हणजे घाट सेक्शन चालू झालाय. एकदम आरामान नका जाऊ, बघा सुसाट जावा. हे इको आलेत ना इकडचे इको आले, हे इकडचं पायलट आहेत, तर यांच्यापासून लांब राहावा, यांना जागा देत जावा. आणि टर्निंगला असं हॉर्न वाजवत जा दोन दोन असं, मग जरा तुम्ही सेफ राहशाल. हे बघा हे पायलट बघा, हे जाम पायलट आहेत ना, यांचा असा हात बसलाय ना या घाटात, या कोणाला पण नाही ऐकणार रे, कोणालाच नाही ऐकणार हे च्या गावात. माझ्याकडे फोर व्हीलर येऊ द्या मग मी सांगतोय, मग कसला पायलट आहे मी, मी तर लई डेंजर लेवलचा पायलट आहे या गावात. येस घाटाची मजा का भावांनो, तुम्ही मस्त गाणी लावते मी पाठीमागच्या इकडून. हा काय आता तुम्ही मस्त आनंद घ्या एकदम सिनेमॅटिकचं. आता मी गाणी लावतोय. ते ज्या गावाने कॉलेजला सुट्टी मारून आलेत काय तुम्ही, तुमच्या घरच्यांनाच दाखवतोय व्हिडिओ. थांब आता मी भाईनी थंब दाखवलाय मला. गावान तुम्ही असं सुट्ट्या बिट्ट्या मारून येत नका जाऊ कुठाहून फिरायला पोराओ. आजकाल लई जरा इन्सिडेंट ऍक्सिडेंट होतात. तुम्ही मजा मजामध्ये तुम्ही काय काय करून जाताना काय होताय, मग फॅमिलीला टेन्शन येत आहे. जास्त तुम्ही बाहेर फिरत नका जाऊ असा. हा उगाच ते डोक्याला टेन्शन होतंय ना फॅमिलीच्या, कशाला उगाच भरच्या घरच्यांना तुम्ही टेन्शन देता हो. हा एकदम सुखरूप जिंग जिंदगी जगा ना चांगली, मस्त शिका, मोठे व्हा न पुढं जावा, सेफली एकदम ट्रॅव्हल करा, नका मस्ती बिस्ती नका करू. ते कुठे घुसले त्या फटीन, तर साप बीप आला तर काय व्हायचं तुमचा? हा नाक बीक आला तर तिकडून, नाक बीक आला तर तिकडून,
क्या क्या बोला तूने? कोई सेंस है इस बात की?
अरे जागेवर खालास होणार ना तुम्ही. आपण आलो आता जिमापट्टीला भावांनो. तुम्हाला जिमापट्टी बघायची आहे का इथं? जिमापट्टीला काय नाही भावांनो, आपण आपला जाऊन येऊ मस्त. बघा जिमापट्टीचा नजारा असं आहे, ते मावश्या बसल्या आणि तिथं फला बिला घेऊन विकण्यात विकायला.
हा आपण जाऊ पुढं आपल्या कडेवरच्या गणपतीच्या इथं. पुढचा रस्ता चांगले आहेत अजून. जिमापट्टीला काय नाही भावांना, मी जाम याला आलं इथं, तुम्ही जाम याला बघितलं असेल, इथं पण आलं मी, तुम्हाला तर माहिती आहे ब्लॉग बघितला असेल तर. मी माझे ब्लॉग बघताना हा का नाही बघत, मला खरा खरा सांगा. मला तर वाटतंय असं तुम्ही ना स्किप करत tap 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 ten सेकंडचा एकदम असा स्पीडमध्ये बघत असाल असा वाटतंय मला. मला आतमधून आतमधून असा फील होतंय की तुम्ही ना असा टॅप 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 बघत असाल, असं साप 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 झाला विषय संपला. मी असाच बघत असाल मला तर वाटतं ब्लॉग. ठीक आहे रे, जाऊ द्या रे, मी तुम्ही माहीत बघीन घेतला मी तुम्हाला, तुम्ही तुमच्या भाईला सपोर्ट नाही करत ना, ठीक आहे ना, चला ना आता काय याला काय बोलू भावांना मी. हा ये भाई काय करतय रस्त्यामध्ये, हा तुला याच जागा भेटली का रस्त्यानंतर उलटा पालटा करतयस, गाडी बिडी आल्यावर पळशील पक्का जोरान. मी काय बोलतोय, मी जाऊ काय पुढं? ठीक आहे मी जातोय पुढं, चला. धन्यवाद भाऊ जागा दिल्याबद्दल. मला माहिती आहे तुमची गाडी जरत नाही म्हणून तुम्ही त्या साईडला अशी अशी झुप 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 चालवतात. तुम्ही काय मला जागा बिगा नाही दिली तरी पण धन्यवाद. यो बघ माकर, ए भाई काय बोलतोस? भावना तुम्हाला मी एक नजारा दाखवू काय? एक मिनिट थांबा मी दाखवतोय. हे डिक्कीन बिक्कीन काय नाही ना माझ्या. आता आपण जाऊ डायरेक्ट कड्यावरचा गणपतीला. हे बघा इकडं कड्यावरचा गणपती आहे. हे बघा असं बॅनर लावले नाही, इथून आपल्याला पुढं जायचं आहे. तर चला आपण जाऊ मस्त पुढं ना, आपले बाप्पांना भेटून येऊ. मी पक्का पळत जाणार आहे, मी तुम्हाला डायरेक्ट तिकडंच भेटतो. आता इकडे मी डायरेक्ट कॅमेराच बंद करतो. चला भेटू पुढं.
अच्छा भाई ना, मी आत्ताशी अर्ध्यापर्यंत पोहोचलोय, तर मला अजून अर्धा पट्टा गाठायचा आहे. तर मग मला अजून थकवा नाही लागलाय, मला एकदम असं मी शॉक झालो आहे. मला थकवा का नाही लागला? मी एवढ्या दिवसांनी ट्रेकिंगला आलो आहे, म्हणजे नॉर्मल ट्रेकिंग आहे तरी पण मला तर वाटतंय आपले व्यायामचा असर आहे. भावांनो जिम केलीच पाहिजे लाईफमध्ये. भले आपण बॉडी नाही का नसेल बनवायची, पण बॉडीला वर्कआउट पाहिजे नक्की, तेव्हा माणूस फिट राहतो ना, एकदम हेल्दी राहतो. तर चला भेटू आपण आपल्या बाप्पाच्या इथं. आता मी चालतच आहे अजून, चालता चालता विचार केला की आपल्या लोकांना जरा सांगावा की मी थकलं नाही अजून. तर मी हापापतंय ते माहिती आहे, म्हणजे मी ॲक्टिंग करतोय आणि मी ओरिजिनली असं थकलं नाही. तुम्हाला तर माहिती आहे व्लॉगमध्ये ॲक्टिंग करायला लागते जाम, तर मी ॲक्टिंग करते थकायची ना, जाम हापापलं आहे मी आता. मग मी चालत चालत चालला पटरीवरून, हे बघा पटरी न, थोड्याच वेळानं आपण पोचू, अर्धा पट्टाच राहिला आता.
न चला मस्त नजारे नजारे इथं नजारे जाम आहेत रे. त्या नजारे बघून मला एकदम असं मी असं वाटतंय घरी बसून काय करत होतो मी एवढा दिवस, इथे यायला पाहिजे होता. मग आज आलोय तर जरा बरा वाटलाय, माझ्या मनाला पण न माझ्या डोक्याला पण शांती भेटली न. चला त्याच गोष्टीवर एक लाईक करा, लाईकचं बटन ठोकून टाका आणि भेटतंय तुम्हाला पुढं जाऊन. ganpati bappa morya. इथून आपल्याला खाली जायचा, तर खाली गेल्यावर हा मग मग कपाल फुटला. खाली गेल्यावर आपल्याला पाच मिनिटाचा रस्ता आहे फक्त. इकडून इकडची जाता नाही ना, जरा एकदम काळजीपूर्वक जायला लागतंय, कारण एकदम इथं स्लिप झाला तर मग आपला हे होईल, काय बोलतात, हरिओम होईल डायरेक्ट. मग जरा काळजीपूर्वक उतरायचा. तर मी कॅमेरा बंद करतोय, तर कसं मला काळजीपूर्वक उतराय उतरायचं आहे ना. भावांनो दाखवाय तुम्हाला एक चांगली गोष्ट. हे बघा तिकडशी तो कलावंतीन दुर्ग ना, याच्या साईडला प्रबल फोर्ट ना, आपल्या इकडं निसर्गाचा राजा कड्यावरचा गणपती माझा, ganpati bappa morya. दर्शन बिर्शन घेतलं मस्त भावांनो. आणि इकडे तर काय व्ह्यू आहे, इकडे फुल फॉग, इकडची फुल फॉग आले ना. इथं मस्त माझा हेल्मेट ठेवले, दर्शन बिर्शन घेतलं आपल्या बाप्पाचा, मस्त मन प्रसन्न झाला. इथून तुम्हाला दाख दिसतंय का, दाखवते मी तुम्हाला, थांबा. हे बघा ganpati bappa morya. एक लफरं झालं रे त्या गावात, ते हेल्मेटला आपण लावतो नाही का, हे बघा ह्याचा माझा आहे ना एक स्क्रू पडला न, कुठं पडला ते काय मला माहीत नाही ना. आता आपली वाट जाताना आपण मोठवला कसा करायचा, मी काय काय डोक्यान आणलेला, मी जाताना हे बोलीन ना त्या बोलीन ना कसला काय. आता मला तर वाटतंय शांत चित्तीने मला तर इथंच ब्लॉग एंड करावा असं वाटतंय, त्याच करायला लागेल, बाकी तुझ्याकडं ऑप्शनच काय भाई. हा बाकी हो नजारा म्हणजे बाबा यार येडा करतय रे, पण मला दुःख झाला जाम. पण भावांनो एक गोष्ट आहे मात्र, मी जेव्हा पण इथं येतो ना मी माझं काय ना काहीतरी गमावतो. मागच्या वेळी मी आलतो फर्स्ट टाइम, तेव्हा माझा चष्मा होता ना तो कॉन्फिडन्सवाला, तो एक परला होता ना. आता इथं मेन गोष्ट परली माझी. आता आता विषय हार्ड झालाय. आता मी बोलतोय, मा- मला काय सांगत होता ऐका. तर मला रस्त्यात ना आता दोन तीन अशी एक फॅमिली भेटली. तर त्या फॅमिलीमधून मला पहिले काका होते पुढे. त्या काकांनी विचारलं किती टाईम लागेल, मी बोललो पाच ते दहा मिनटं. नंतर ते बोलले ठीक आहे. म्हणजे ते मागून ते काकी येत आहेत ना, म्हणजे त्यांची वाईफ होती वाटतं ती, म्हणजे त्यांना ना त्यांनी विचारलं तर ना अर्धा घंटा. मी बोललो ठीक आहे. मला त्या काकींनी हमखास तिकडे पुढे येऊन विचारलं, दादा किती टाईम लागेल अजून? मी बोललो पाच ते दहा मिनटं लागतील, पण मला त्या काकांनी सांगितलं की तुम्हाला सांगायला अर्धा तास लागेल असं सांगितलं मी त्यांना. खरं खरं त्या काकी हसायला लागल्या. <laughs> बाकी काय विषय नाही, <laughs> जाऊ दे, आपली गोष्ट गेली भावांनो. एक नट गेला तर काय विषय होईल, मला माउंट कसा करायला लागेल आता, मला काहीतरी जुगाड करायला लागेल आता काय. आणि काय नाही, आपल्या बाप्पांचं दर्शन घेतलं, मस्त मस्त वाटलं का. कोण नव्हतं तिथं खाली, आत्ता तर लोकं वाढत चाललीत. मस्त दर्शन घेतलं एकदम मन प्रसन्न भरून. न मी निघलो बाप्पाला भेटून. न चला यो आप तुम्हाला आपले आगरी भाषेचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक ना शेअर ना सबस्क्राईब करा. ना फ्लो फ्लोमध्ये मी काय चुकीचा बोललो असेल तर समजून घ्या भावांनो, तुमचाच भाऊ आहे. माउंटचा जुगाड झाला तर मी मोटो ब्लॉग परत चालू करीन, आता हा ब्लॉग इथे संपला असं मी घोषित करतो. तर चला टाटा बाय बाय, ganpati bappa morya, Mangalmurti Morya.